नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण चपातीपासून लाडू बनवणार आहोत. माझ्याकडं 2 चपाती आहे. ही तुम्ही ताज्या चपातीचं पण करू शकता. लहान मुलांना जर टिफिनसाठी जर लाडू द्यायचे असतील तर ताज्या चपातीचं बनवा. आणि मी ही सकाळी केलेली चपाती आहे, ही मी संध्याकाळी त्याचा वापर करणार आहे. तर आपण तयार चपातीपासून लाडू बनवून घेऊयात. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण असं चपातीचे तुकडे करून टाकूयात. तुम्हाला लाडू कितपत गोड पाहिजे तेवढं तुम्ही गूळ टाकू शकता. मी छोटीशी वाटी आहे, ती अर्धी वाटी मी गूळ टाकून घेत आहे. तुम्ही जर हा लाडू लहान मुलांसाठी टिफिनसाठी बनवणार असेल तर ताजे चपाती वापरून त्या ड्रायफ्रूट टाकले तरी पण चालतील. याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून तूप टाकून घेणार आहोत. हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. मिक्सरला एकदम छान असं बारीक झालेलं आहे. हे आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. मस्त असं मिक्सरला बारीक झालेलं आहे. गॅस न पेटवता आणि पौष्टिक लाडू आपण बनवलेले आहेत. आपल्याला जे नवीन सबस्क्रायबर जोडलेले आहेत त्यांनी Ujwala's journey या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. छान असा लाडू वळून होतो. मुलांच्या टिफिनसाठी किंवा अशी जर आपल्याला भूक लागली तर पटकन गॅस न चालवता झटपट असे पौष्टिक लाडू तयार होतात. पहा, आता अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊयात. आपले चपातीपासून लाडू झटपट असे तयार झालेले आहेत आणि गॅससुद्धा न पेटवता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.